नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू, परभणी या ठिकाणी कापूस बाजारभावाच्या पावत्या मिळालेल्या आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत, आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणची पावती आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे 6905 रुपये क्विंटल. पुढील पावती आहे मानवत या ठिकाणी शेतकरी शेवडीचे सुपर क्वालिटी कापूस दर आहे 6980 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी बोंदरवाडीचे फरदड कापसाला दर मिळालेले 6205 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी बोंदरवाडीचे सुपर क्वालिटी कापूस दर आहे 6950 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी शेतकरी सारंगपूरचे फरदड कापसाला दर आहे 6455 रुपये क्विंटल. पुढील पावती मानवत या ठिकाणी सुपर क्वालिटी दर आहे 6980 रुपये क्विंटल. कृषी उत्पन्न बाजार समिती किल्ले धारूर, छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड, किल्ले धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड या ठिकाणी कापूस बाजारभाव आहे बालाजी जिनिंग जवळा या ठिकाणी 7006 रुपये क्विंटल. गुरु राघवेंद्र जिनिंग धारूर या ठिकाणी 7002 रुपये क्विंटल. विश्वजित जिनिंग खेडस या ठिकाणी 7011 रुपये क्विंटल आणि नर्मदा जिनिंग धारूर या ठिकाणी 7000 रुपये क्विंटल.